नमस्कार मित्रांनो, आपल्या या FCM active teacher या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत APAAR ID जो आहे, मुलांचं, प्रत्येक मुलाचा आपल्याला जो APAAR ID तयार करायचा आहे. तर APAAR ID तयार करताना विविध प्रकारचे एरर येतात व एरर कोड आल्यानंतर त्याच्यावरती काय करायला पाहिजे किंवा त्याच्यावरती काय उपाययोजना करायची, तर त्यासंबंधी आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. आता साधारणतः आपण UDISE प्लसचं जे studentmodule open केल्यानंतर अशा प्रकारचे लॉग इन करून नंतर अशा प्रकारचं काय आपल्यासमोर इंटरफेस दिसतो. तर अशा प्रकारचे इंटरफेस आल्यानंतर आपण ज्यावेळेस APAAR ID create करतो त्यावेळेस वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला एरर येतात, त्याच्याबद्दल आपण माहिती घेण्याचा आता प्रयत्न करूयात. त्यामध्ये पहिला एरर जो आहे तो APAAR service error, you have reach the maximum account limit for this mobile number, please try a different number. अशा प्रकारचा एक आपल्याला APAAR ID create करताना एरर येतो. तर त्याच्याविषयी आपण जेव्हा अशा प्रकारचा मित्रांनो एरर येतो आपल्यासमोर त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, अशा प्रकारे आपला इंटरफेस जो दिसतोय तो आपला या ठिकाणी आपण स्कूल डॅशबोर्ड ओपन केलेला आहे. याच्यामध्ये आपले ज्या इयत्तेचा किंवा ज्या मुलाचा मोबाईल नंबरचा जो एरर येतो त्यासाठी आपल्याला आपल्यासमोर व्ह्यू मॅनेज ही एक टॅब या ठिकाणी दिसत आहे. ती व्ह्यू याला आपण ओपन केल्यानंतर साधारणतः आपल्यासमोर असे GPEP आणि FE अशा प्रकारचे जे काही ऑप्शन्स दिसत आहेत यावरती आपण या ठिकाणी GPवर क्लिक करूयात. या ठिकाणी GPवर क्लिक केल्यानंतर आपणासमोर जो मोबाईल नंबरचा जो ऑप्शन आहे तो मोबाईल नंबरचा ऑप्शन या ठिकाणी आपण पाहू शकतो की 4.1.10 mobile number of student parent and guardian आणि या ठिकाणी रेफरन्स रूल पण दिलेला आहे, त्याच्याबद्दलची डिटेल्स माहिती. अशा प्रकारे आपण मोबाईल जो एरर येतोय तो एरर या ठिकाणाहून क्लिअर करू शकतो. एक मोबाईल नंबर जो होतो आपण जास्तीत जास्त 5 मुलांसाठी किंवा 5 APAAR ID तयार करण्यासाठी मुलांचा वापरू शकतो. तर त्यासाठी हा मोबाईल नंबरचा जो एरर आहे तो अशा प्रकारे आपण क्लिअर करू शकतो. आता त्यानंतर दुसरा जो आपला एरर आहे त्याच्याबद्दल माहिती पाहूया. आता त्यानंतरचे जे एरर आहे तो could not connect to the service, please try after some time, हा एरर कोड या ठिकाणी हा जो एरर आहे हा या ठिकाणी सर्व्हरचा वेबसाईटचा इश्यू असल्यानंतर येऊ शकतो. त्यानंतर दुसरा some error occurred on the server side, please try after some time, म्हणजेच अशा प्रकारे जर एरर आले तर या ठिकाणी ओके बोलायचं आणि त्यानंतर आपण त्यासाठी काय करायचं आपल्याला, तर एकतर स्क्रोल करायचे किंवा लॉग आउट करून पुन्हा एकदा लॉग इन करून आपण हा एरर आहे तो हा एरर आपण या ठिकाणी क्लिअर करू शकतो. त्यानंतर पुढचं एरर आहे some mandatory fields value are incorrect or missing. अशा प्रकारचा एरर आल्यानंतर आपण APAAR ID तयार करत असताना काय करतो ते पाहूयात.
या ठिकाणी आपण अपार आयडी तयार करत असताना जर जो काय आपण कन्सेंट फॉर्म भरतो, हा जो कन्सेंट फॉर्म भरतो आपण, हा कन्सेंट फॉर्म भरताना आपल्याकडून जर चुकून कुठली माहिती राहिली असेल किंवा काही माहिती राहिली तर त्यावेळी त्या ठिकाणी जे रिक्वायर्ड येतं, जे या ठिकाणी स्टार येतं आणि रिक्वायर्ड येतं, त्या अशा ठिकाणी जर आपण माहिती सबमिट करण्याचा प्रयत्न केला तर या ठिकाणी "Are you sure to want ID with consent by" आणि त्यानंतर "Some mandatory fields value are incorrect or missing" अशा प्रकारचे एरर येतो. आता या ठिकाणी आपण जी माहिती ती माहिती अगदी अचूक आणि करेक्ट भरून हा या ठिकाणी जो एरर आहे तो एरर आपण क्लिअर करू. त्यानंतर पुढचा एरर आहे आपला "Student enrollment details not updated yet, please update enrollment details to save other details" अशा प्रकारचा जो काही एरर येतो, अशा प्रकारचे एरर आल्यानंतर आपणास काय करायचं आहे? अशा प्रकारचे या ठिकाणी एरर आल्यानंतर आपणास स्कूल डॅशबोर्डवर जायचं आहे. डॅशबोर्डवर गेल्यानंतर आपल्याला जी इयत्तेचं अपार आयडी क्रिएट करायचं आहे, जिथे प्रॉब्लेम येतो त्या इयत्तेवर जाऊन या ठिकाणी व्ह्यू मॅनेजवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो, या ठिकाणी पाहू शकतो की एंट्री स्टेटस ज्या कम्प्लिटेड आहे, ज्या मुलांचं कम्प्लिटेड आहे जे दाखवत आहे त्या मुलांचं या ठिकाणी आपण अपार आयडी क्रिएट करू शकतो. या ठिकाणी त्यांचं जे GP, EP आणि FP जे आहे हे प्रकारचे तिन्ही कॉलम जे भरलेले असतील तरच या ठिकाणी आपण त्यांना अपार आयडी क्रिएट करू शकतो. या ठिकाणी GP म्हणजे जनरल प्रोफाईल, EP म्हणजे एनरोलमेंट प्रोफाईल आणि FP म्हणजे फॅसिलिटी प्रोफाईल. अशा प्रकारे क्लिअर असेल, पूर्ण असेल तर या ठिकाणी जो आत्ता आपण जो पाहिला तो एरर या ठिकाणी तो पण एरर या ठिकाणी क्लिअर करू शकतो. आता याच्यानंतरचा जो पुढचा जो एरर आहे, "Student name in school record should be similar to that of name as per Aadhaar." म्हणजे या ठिकाणी ॲज पर जे काही शाळेतलं नाव, शाळेतलं आपल्या रेकॉर्डला जे नाव आहे आणि आधारचं जे नाव आहे ते या ठिकाणी बरोबर पाहिजे का सेम पाहिजे? तर त्यासाठी हा जो एररसाठी काय करायचं आपणास, तर आता या ठिकाणी ॲज पर जे नाव शाळेतलं आणि शाळेतील रेकॉर्ड आणि आधार नावामध्ये जर काही करेक्शन असतील तर त्या करेक्शनसाठी आपण या ठिकाणी पाहू शकतो की आपणास काय करायचं. या ठिकाणी स्टुडंट नेम अपडेट या टॅबवर जायचं आहे. या टॅबवर गेल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारे आपण एक या ठिकाणी पाच फॉर्मॅट दिलेले त्यांनी, कंडिशन, करंट नेम आणि न्यू नेम काय बदल करू शकतो आपण स्कूल लेवलवरती ते दिलेले आहेत. Rearrange the words in name, म्हणजे जर मोहित कुमार शर्मा असं नाव असेल तरी त्याला आपण नवीन फॉर्मॅटमध्ये शर्मा मोहित कुमार असं किंवा कुमार मोहित शर्मा अशा प्रकारे रिअरेंज करू शकतो. त्यानंतर correction of the name by adding or removing of one character. जसं समजा मोहित मोहित शर्मा आहे तर या ठिकाणी त्याच्या स्पेलिंगमध्ये आपण ॲड करू शकतो MOHIT Sharma Mohit किंवा मोहिता शर्मा अशा प्रकारे ॲड करू शकतो. Removal of spaces in name.
या ठिकाणी आपण जे कुमार मोहित किंवा नंतर जो स्पेस असेल तो स्पेस वगैरे का या ठिकाणी कुमार मोहित अशा प्रकारे करू शकतो. आणि त्यानंतर removal of title in name only miss किंवा मिस्टर अशा प्रकारचा असेल तर या ठिकाणी आपण ते करू शकतो. आणि removal of any word is not allowed, म्हणजे या ठिकाणी जे वर्ड आहेत ते वर्ड या ठिकाणी कोणतेही या ठिकाणी काढण्यासाठी अलाव नाही केलेलं. आणि या ठिकाणी जर आपल्याला करेक्शन करायचं असेल तर करेक्शन करण्यासाठी आपणास काय करायचं, तो मुलाचा PN number, ज्या मुलाचा अपडेट करायचं आहे त्याचा PN number या ठिकाणी टाकून आपण PN number गो केल्यानंतर त्या मुलाची या ठिकाणी माहिती येते आणि त्यानंतर आपण या ठिकाणी ती जी काही माहिती असेल त्यानंतर तो नाव जे ज्याप्रमाणे असेल ते त्याप्रमाणे आपण या ठिकाणी त्यामध्ये अपडेट करून अपार ID या ठिकाणी क्रिएट करू शकतो. तसंच मित्रांनो, आपण या ठिकाणी डाउनलोड जे मुलांचे किती मुलांचे आपला अपार ID जे स्टेटस झालेले आहेत ते पाहण्यासाठी पण या ठिकाणी अपार मॉड्यूल जर क्लिक केलं तर अशा प्रकारे इंटरफेस आपल्यासमोर ओपन होतो आणि त्याच्यातून आपण डाउनलोड स्टुडंट आधार अपार स्टेटसवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी एक्सेल फाईल या ठिकाणी डाउनलोड होते आणि त्यावरूनही आपल्याला किती मुलांचे आपलं झालेलं आहे, अपार ID create झाले ते पण या ठिकाणी आपण करू शकतो किंवा माहिती पाहू शकतो. तसंच मित्रांनो, आपण जे काही आत्ता नेम अपडेट करेक्शनमध्ये पाहिलं तर त्यामध्ये फक्त नॉमिनल जे आहेत ते छोटेसे प्रॉब्लेम होतं, परंतु जर का अजून आपल्याला मुलांच्या फॉर्म्समध्ये जे नावामध्ये काही बदल, जे डेट ऑफ बर्थ असेल, जेंडरमध्ये किंवा इतर काही चेंजेस करायचे असेल तर त्यासाठी या ठिकाणी आपण पाहू शकतो चूज अकॅडमिक इयर जे आहे याच्यावरती आपण क्लिक केल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारे आपल्यासमोर एक 24-25 आणि 2023-24 अशा प्रकारची एक टॅब दिसते आणि या ठिकाणी खाली आपण पाहू शकता अकॅडमिक 2024-25 has started, please initiate any student related task according आणि या ठिकाणी दिलेलं आहे. आणि या ठिकाणी फॉर्म सेंटर नावाची एक नवीन टॅब या ठिकाणी आपल्यासाठी दिलेली आहे. आता या फॉर्म सेंटर या टॅबवर आपण जेव्हा क्लिक करतो तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की आपल्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येतो आणि यामध्ये दोन प्रकारचे फॉर्म दिलेले आहेत. फॉर्म SO2, आता याच SO2 याचा उपयोग काय होणार, ते format for student addition in UDISE plus for class 2 ते क्लास 12 ॲट ब्लॉक, डिस्ट्रिक्ट आणि स्टेट. म्हणजे दुसरी ते 12वीपर्यंतचे जे काही मुलं आपल्याला नवीन ॲड करायचे असतील किंवा दुसऱ्या शाळेतून आपल्याकडे आले असतील तर त्या मुलांची माहिती जे ॲड करण्यासाठी जे फॉर्म आहे तो फॉर्म या ठिकाणी आपणास दिलेला आहे. तर त्यामध्ये आपण डाउनलोडच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपणासमोर या ठिकाणी आपणास लक्षात येईल की कशा प्रकारची माहिती किंवा अशा प्रकारचा फॉर्म आहे आणि त्यामध्ये आपण पाहू शकतो की त्यामध्ये शाळेबद्दल जी काय माहिती आहे ती माहिती विचार. त्यानंतर आपणास जी काय माहिती ओल्ड माहिती किंवा जी काय माहिती नवीन मुलांची ॲड करायची ती ॲड करायची मुलांची माहिती या ठिकाणी आपणास भरून या ठिकाणी आपणास शाळेचं मुख्याध्यापकांचा सही शिक्का असेल तो मारून आपल्याला आपली जी URC असेल URCला या ठिकाणी जमा करून आपण त्या गोष्टी करू शकतो. हा SO2 form दुसरे ते 12वीची जी मुलं नवीन मुलं आहेत ते नवीन मुलं ॲड करण्यासाठी. त्यानंतर आहे पुढचा फॉर्म आहे SO3 format for student name change, class changes and basic details change in UDISE plus student database. या ठिकाणी या फॉर्ममधून आपण मुलांचे जे काही नावं चेंज करायचे आहेत, नाव चेंज करण्यासंदर्भात, क्लास चेंज करण्याचा आणि बाकीच्या काही समजा बेसिक डिटेल्स चेंज करायचे असेल तर त्या चेंजेस करण्यासाठी SO3 हा फॉर्म दिलेला आहे. तर फॉर्ममध्ये काय आहे तर ते पाहूयात आपण. हा जो फॉर्म आहे या फॉर्ममध्ये पाहू शकतो आपण या ठिकाणी आपल्या शाळेची माहिती दिली आहे. त्यानंतर पर्टिक्युलर्स काय आपल्याला ओल्ड पर्टिक्युलर्स आणि न्यू पर्टिक्युलर्समध्ये काय चेंज करायचे, तर चेंजेस इन रिक्वायर्ड आणि ज्या ज्या आपल्याला याला या ठिकाणी चेंज करायचे आहे तर त्या ठिकाणी कॉलम दिलेला आहे, त्या ठिकाणी टिक मार्क करायचे. नंतर ओल्ड नेम काय होतं आणि नवीन नाव काय पाहिजे आपल्याला किंवा डेट ऑफ बर्थ, जेंडर, त्यानंतर ओल्ड आधार आणि न्यू आधार किंवा old name as per Aadhaar, new name as per Aadhaar आणि ओल्ड क्लास अँड सेक्शन अशा प्रकारे आहे. आणि या ठिकाणी हेड ऑफ the school म्हणजे शाळेचे मुख्याध्यापक सही शिक्का वगैरे जो आहे तो या ठिकाणी आपणास देऊन या ठिकाणी URCच्या आपली जी काही URC असेल URCमध्ये जमा करून या ठिकाणी आपणास होऊ शकतं. आणि त्या दिल्यानंतर ते नवीन मुलं याच्या अगोदरच्या फॉर्ममध्ये पाहिल्याप्रमाणे नवीन मुलांची ॲड आणि या ठिकाणी ही जी माहिती जी अपडेट करायची ती अपडेट केल्यानंतर आपण त्या मुलांची निश्चितपणाने जे अपार ID आहेत ते अपार ID आपण क्रिएट करू शकतो. अशा प्रकारे मित्रांनो जे काही आपण अपार ID करता आपल्या मित्रांना जे काही अडचण येतो त्याबाबत एक छोटीशी माहिती देण्याचा प्रयत्न केला. अशा प्रकारे मित्रांनो आपण माहिती पाहिली. आणि त्यानंतर अजून एक याच्यामध्ये एक नवीन जी टॅब ॲड झालेली तीमध्ये फॉर्म फील्ड व्हॅलिडेशन गाईड, म्हणजेच या ठिकाणी कोणत्या जो काही जनरल प्रोफाईलमध्ये वेगवेगळे जे काही नवीन नवीन का जे काही फील्ड आहे, प्रोफाईल फील्ड रूल्स आहेत, त्याच्यामध्ये काय काय करू शकतो आपण ती या ठिकाणी आपण पाहू शकतो. सगळी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. याच्यामध्ये आपण वाचून पण या ठिकाणी आपणास समजू शकते. तसेच या ठिकाणी रिक्वेस्ट मॅनेजमेंट ही पण एक टॅब आहे. याच्याद्वारे आपण स्टुडंट पोर्टलप्रमाणेच या ठिकाणी रिक्वेस्ट आहे ती या ठिकाणी रिक्वेस्ट जनरेट करू शकतो. या ठिकाणी त्यासाठी त्याचा PIN number पाहिजे विद्यार्थ्याचा आणि डेट ऑफ बर्थ टाकला. गेट डिटेल्स नंतर आपण त्याची जी रिक्वेस्ट असेल ती रिक्वेस्ट आपण या ठिकाणी आपण करू शकतो. नंतर अप्रूव्ह रिक्वेस्ट करू शकतो आणि आपल्या शाळेसाठी जर काही रिक्वेस्ट आलेल्या असतील तर त्या ठिकाणी त्या देखील या ठिकाणी आपणास दिसणार आहेत. अशा प्रकारे मित्रांनो अपार आयडी संदर्भात जे काही शिक्षक मित्रांना अपार आयडी क्रिएट करताना समस्या येत होत्या, त्या समस्यांचा थोडक्यात एरर येतात, ते एरर समजून घेण्याचा प्रयत्न केला. अशा प्रकारे मित्रांनो, व्हिडिओ आवडेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.